नमस्कार, मी ग्रामविकास अधिकारी ना grampanchayat नांदगाव पेठ. आपल्या येथे प मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत करामध्ये पन्नास टक्के सवलत देण्यात आलेली आहे. हा कर जर नागरिकांनी भरला तर त्यांना पन्नास टक्के पुढील कर माफ होणार आहे आणि त्यांच्यावर जो आर्थिक बोजा पडत होता तो शासनाने कमी केलेला आहे. कर संकलन हा कशासाठी? कर हा ग्रामपंचायतच्या नोकरांचा पगार देण्यासाठी, कर हा गावाची स्वच्छता करण्यासाठी. गावामध्ये नेहमीच घाण झालेली असते, तिचं पूर्ण कचरा उचलला जातो आणि कचरा गाडी फिरवण्यात येते, ग्रामपंचायतचं ट्रॅक्टर फिरवण्यात येते. या वाहनांना डिझेल लागतं, त्यावर असणाऱ्या माणसांना मजुरी द्यावी लागते, त्याचे जे रोजंदारीचे पैसे आहे ते आपल्या करातून त्यांना देण्यात येतात. तसेच गावची शाळा सुखसमृद्धीने युक्त असावी, या गावातील प्रत्येक घटकाला आरोग्याची सेवा पुरव पुरवण्यात यावी, स्वच्छ शुद्ध पाणी लोकांपर्यंत पोचवावे, याकरिता ग्रामपंचायतीला बराच खर्च करावा लागतो. लिकेजेस काढावे लागतात, पाणी शुद्धीकरणासाठी ब्लिचिंग पावडर आणावे लागते. तसेच विविध ठिकाणी कुठे नळ कोंडाळे बसवणे असेल, टाक्या धुणे असतील, हे मजुरीच्या माध्यमातून कामे करून घ्यावे लागतात. त्या मजुरांची मजुरीसुद्धा आपल्या करातून द्यावी लागते. तसेच विद्युत बिल, स्ट्रीट लाईट, त्यानंतर स्ट्रीट लाईटवर वेळोवेळी दुरुस्त्या कराव्या लागतात, नवीन लाईट बसवाव्या लागतात. तसेच ज्या ठिकाणी कुठे पोल वगैरे पडलेला असेल तो पोलचे दुरुस्तीचे कामसुद्धा ग्रामपंचायतीला करावे लागते. याकरिता गा ग्रामपंचायतीला एवढ्या मोठ्या रकमेचा भरणा करण्याकरता आपल्या कराची नितांत गरज आहे. तरी आपण हा कर त्वरित भरून ग्रामपंचायतीला सहकार्य करावे. तसेच रस्ते, नाल्या इत्यादी बांधकामे ग्रामपंचायतीला करावे लागतात. शाळेच्या दुरुस्त्या, अंगणवाडीच्या दुरुस्त्या असे विविध ब बांधकामे grampanchayat करीत असते. हे आपल्या करातूनच होत असतात. म्हणून हा कर गावाच्या सर्वांगीण विकासासाठी योग्य पद्धतीने आम्ही जमा करून या कराच्या संकलनातून गावाचा विकास चांगल्या प्रकारे होईल आणि गावातील शेवटच्या घटकापर्यंत हा विकास पोहोचवण्यात येईल अशी मी हमी देते.